Adani इलेक्ट्रिसिटीच्या आपले बिल समजून घ्या यामध्ये आपले स्वागत आहे. बिल समजून घेऊया आणि प्रत्येक घटकाचा अर्थ काय आणि त्याचं स्थान काय आहे ते पाहूया. बिलाचा हा विभाग आपली वैयक्तिक माहिती दर्शवतो. आपण ही माहिती 19122 वर कॉल करून अपडेट करू शकता. आपला ग्राहक खाते क्रमांक येथे दिलेला आहे. हा क्रमांक आमच्या बरोबर केलेल्या सर्व व्यवहारांसाठी VIP pass प्रमाणे आहे. हे आपली देय रक्कम दर्शवते. कुठलेही विलंब शुल्क टाळण्यासाठी या तारखेआधी आपले पेमेंट झाले आहे याची खात्री करा. UPI payment करायला कोड स्कॅन करण्यासाठी ही जागा बघा. डिजिटल व्हा आणि कधीही कुठेही तंटामुक्त प्रक्रियेद्वारे आपले पेमेंट करा. इतके सोयीस्कर, बरोबर? हा विभाग बिलिंग कालावधीत वापरलेले युनिट्स आणि सध्याचे शुल्क दर्शवितो. आपण येथे हा QR code पाहताय. हा कोड स्कॅन करा आणि कुठल्याही आवश्यक मदतीसाठी आमचे सेवा केंद्र सहज मिळवा. उपभोग तुलना ही चालू आणि मागील वर्षासाठी विजेच्या वापराचा कल दाखवते. प्रभावी व्यवस्थापनासाठी ऊर्जा वापराच्या कलाचे निरीक्षण करा. मुख्य बिल घटक फिक्स्ड, व्हीलिंग आणि ग्रीन पॉवर टॅरिफ सारखे विविध घटक दर्शवितात. मीटरची सविस्तर माहिती, अचूक रीडिंग आणि बिलिंगसाठी आपले मीटर तपासा. एकूण वापर. ऊर्जेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपल्या वापराचे परीक्षण करा. हेल्पलाईन आणि संपर्क माहिती. आमच्या वेबसाईटवर आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळवा. पर्यायाने कोणत्याही शंका किंवा मदतीसाठी तुम्ही आम्हाला 19122 वर संपर्क साधू शकता. बिल गणना. आपल्या बिल गणनेचे सविस्तर विभाजन समजून घ्या. आपले बिल असे मोजले गेले. विजेचा पुरवठा करण्यासाठी वितरण परवाना धारकाद्वारे स्थिर किमतीचा एक भाग मिळवण्याकरिता निश्चित शुल्क आकारले जाते. हे वापरापुरते मर्यादित नाहीत आणि एक रक्कमी म्हणून देय आहेत. वितरण नेटवर्क स्थापित करण्यासाठी त्याचे कार्य आणि देखभाल यासाठी वितरण परवाना धारकाद्वारे घेतलेली किंमत मिळवण्यासाठी व्हीलिंग शुल्क आकारले जाते. हे शुल्क सध्या LT ग्राहकांसाठी 2.21 पर युनिट रुपये आणि HT ग्राहकांसाठी 0.97 kWh रुपये आहेत. जर एखाद्याने ग्रीन एनर्जी म्हणजेच अक्षय स्रोतांमधील ऊर्जेची निवड केलेली असेल तर ग्रीन एनर्जी शुल्क आकारले जाते. ग्राहकांना वीज पुरवठा करण्यासाठी वितरण परवाना धारकाद्वारे घेतलेल्या वीज खरेदीची परिवर्तनीय किंमत मिळवण्यासाठी ऊर्जा शुल्क आकारले जाते. इंधन किमतीच्या बदलांमुळे वीज खरेदी खर्चात वाढ किंवा घटक करण्यासाठी देय शुल्क. वीज शुल्क हा एक कर आहे जो राज्य सरकारांकडून विजेच्या वापरावर आकारला जातो.
हे LT ग्राहकांसाठी 16% निश्चित आहे आणि वरील एकूण 1 ते 5 वर लागू केले जाते. विक्रीच्या अधिसूचनेवर राज्य सरकार विजेच्या विक्रीवरील कर आकारते. देय तारखेनंतर बिल भरल्यास टॅरिफ ऑर्डरनुसार विलंबित देय शुल्क एकूण महिन्याच्या शुल्कांवर 1.25%वर लागू आहे. त्यानंतरच्या विधेयकात हे जोडले गेले आहे. जर विजेचे बिल, जे डिजिटल पेमेंटच्या विविध पद्धतींद्वारे दिले जाते, जे 500 रुपयांच्या CPAच्या अधीन आहे, तर मासिक बिलाच्या 0.25% सूट कर आणि कर्तव्य वगळत LT ग्राहकांना दिली जाते. पेपरलेस बिलाची निवड केल्यास पेपरलेस बिल सवलत म्हणून 10 रुपये दिले जातात. याने कागदाचा वापर कमी करण्यास मदत मिळेल. निर्धारित वेळेत बिल तयार झाल्याच्या तारखेपासून 60 दिवसांच्या पुढे बिल दिले जाते. थकबाकीवरील व्याज 60 ते 90 दिवसांसाठी 12% आणि दर ऑर्डरमध्ये दिलेल्यानुसार 90 दिवसांपेक्षा जास्त 15% शुल्क आकारले जाते. ग्राहकांवर इतर कोणतेही डेबिट किंवा क्रेडिट शुल्क आकारले असल्यास ते समायोजनात दिसून येते. उदाहरणार्थ, जळालेले मीटर शुल्क किंवा नाव बदलणे प्रक्रिया शुल्क इत्यादी. समायोजनांची सविस्तर माहिती समायोजन सारणीमध्ये स्वतंत्रपणे दिली जाते. मागील महिन्याची थकबाकी रक्कम या क्षेत्रात दिसते. बिल भरणा कालावधी दरम्यान मिळालेली देय रक्कम या ठिकाणी दिसते. बिलाच्या तारखेपासून 7 दिवसांच्या आत बिल भरलेले असल्यास आपल्याला मासिक बिलाचा 1% कर आणि कर्तव्य वगळत इन्सेंटिव्ह मिळतो. आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट खात्यात पडलेली सुरक्षा ठेव रक्कम या ठिकाणी दाखवली जाते. वीज पुरवठा संहितेनुसार ग्राहकाने सरासरी 12 महिन्यांच्या बिलाच्या रकमेपेक्षा दुप्पट मागील आर्थिक वर्षाच्या आधारे सिक्युरिटी डिपॉझिट ठेवणे आवश्यक आहे. जर ग्राहकाद्वारे विनंती केलेल्या सुरक्षा ठेवीची रक्कम भरली न गेल्यास या विभागांतर्गत ती दाखवली जाईल. जर शेवटच्या वित्तीय वर्षातील आपले सरासरी बिल 500 रुपये महिना असेल, तर आपल्याला 1000 रुपये म्हणजेच 2 गुणिले 500चे SD ठेवावी लागेल. जर कंपनीबरोबर तुमची SD 700 असेल, तर आपल्याला उर्वरित रक्कम 300 रुपये देण्याची आवश्यकता आहे. हे 300 रुपये न भरलेल्या सुरक्षा ठेवीमध्ये दाखवले जातील. आपल्या सेवांची किंमत कशी आहे हे समजण्यासाठी आपल्या बिलावरील लागू असलेल्या शुल्काबद्दल जाणून घ्या. आपल्या बिलावरील भविष्यातील सेवांसाठी आगाऊ कोणतीही रक्कम हे आपल्याद्वारे केलेले शेवटचे पेमेंट दर्शवते. आपल्या सोयीसाठी चेकद्वारे पेमेंट देण्यासाठी दिलेल्या प्रक्रियेचे पालन करा. कोणत्याही बिल संबंधित चौकशीसाठी प्रगत वेतन केंद्रासाठी कुठे स्कॅन करावे याबद्दल माहिती घ्या. अधिक पर्यावरणपूरक आणि सोयीस्कर पर्यायासाठी पेपरलेस बिलिंगची निवड करून आपली बिले कशी कमी करावी याचा शोध घ्या. हे इतके सोपे आणि उपयुक्त होते, बरोबर?
आपले जीवन सुलभ आणि अधिक सोयीस्कर करण्यासाठी आम्ही नेहमीच येथे असतो. अधिक माहितीसाठी 19122 वर आमच्याशी संपर्क करू शकता किंवा www.adanielectricity.com वर भेट द्या.